नमस्कार मंडळी, आजचा माझा ब्लॉग आहे एका ग्रँड विवाह सोहळ्याचा, जो पार पडला सफेरो रिसॉर्ट शिर्डी. हे भव्य दिव्य लग्न होतं अहोनच्या मामाचा मुलगा विवेक आणि जळगावची मुलगी तेजस्विनी राजपूत यांचं. लग्नाच्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रथा आहेत, तर काही लग्नाच्या काही दिवस आधीच मराठी प्रथेप्रमाणे घरी देवक बसवलं, जेणेकरून कुठल्याही कारणास्तव लग्नात कुठलीही बाधा येऊ नये. त्यानंतर आम्ही घेतला विवेकचा घाणा सजवायला. रंगबिरंगी फुलांनी छान डेकोरेशन करून घेतलं, जातं सजवलं, कलश मांडला. आता घाणा म्हटल्यावर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीशिवाय तो पूर्ण होणारच नाही. ओटी सामान, मेहंदीचे कोन अज याने अजूनच डेकोरेशन खुलून दिसले. त्यात समर्था पण लुडबुड करून मला मदत करत होती. आणि शेवटी रांगोळी आणि ग्रीन बॉर्डरने घाणा डेकोरेशनला चार चांद लावले. तुमच्याकडे या प्रकाराला घाणा म्हणतात की अजून काही, हे मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर पुऱ्या लाटण्यासाठी सर्व भाऊबंद, जवळचे नातेवाईक जमले आणि काही वयस्कर महिलांनी पारंपरिक गाणे म्हणत कार्यक्रमाला अजूनच शोभा आणली. मग रंगला मेहंदीचा कार्यक्रम आणि मी चांगली हातभर मेहंदी काढून घेतली. वरमाई उठून दिसली पाहिजे म्हणून त्यांनीही हातभर मेहंदीचा चान्स काही सोडला नाही. नवरदेवाने मात्र शॉर्ट बट स्वीट मेहंदीच पसंत केली.
लग्नाची कितीही गडबड असली तरी केळवणाचं आमंत्रण काही नवरदेव नवरीला टाळता येत नाही. दोन तास आम्हाला वाट पाहायला लावून शेवटी नवरदेव केळवणासाठी आमच्या घरी आला. औक्षण झालं, जेवण झालं आणि कपडे वाटपाचा कार्यक्रमही झाला. खरं तर आपल्या नगर भागात याला गडंगणेर म्हणतात आणि बाकीकडे केळवण म्हणतात. तुमच्याकडे या प्रथेला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. मग पुढचा दिवस होता कुंकू, साखरपुडा, संगीत, हळद. दुसऱ्या दिवशी सकाळी वैदिक आणि रात्री रजपूत पद्धतीने विवाह सोहळा असा दोन दिवस भरगच्च कार्यक्रम होता. आम्ही सर्वजण सफेरो रिसॉर्ट शिर्डी येथे पोहोचलो. तिथे भरपूर फॅसिलिटीज होत्या, जसं की indoor games, swimming pool, spacious rooms, terrace, veg restaurant, kids zone, wedding lawn, pool side party deck. Destination वेडिंगसाठी सफेरो रिसॉर्ट शिर्डी हे एक परफेक्ट प्लेस वाटली. दुपार झाली होती आणि सर्वात आधी पोटोबा म्हणून आम्ही डायरेक्ट रेस्टॉरंट एरियाला पोहोचलो. जेवणाचा आस्वाद घेतला आणि आपल्या आपल्या रूमवर सामान ठेवलं आणि कुंकू साखरपुड्याच्या कार्यक्रमाला आम्ही हजेरी लावली. रिंग सेरेमनी झाला. सर्वांनी नवदाम्पत्याला भरपूर आशीर्वाद दिले. केक कटिंग झालं आणि बच्चे कंपनीचं लक्ष फक्त केककडे होतं. विवेक आणि तेजस्विनी यांचा अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा वाटत होता. आम्हीही भरपूर फोटो सेशन केलं. नंतर या डेकोरेट केलेल्या रथाजवळ फोटो काढण्याचा मोह कुणालाच आवरला नाही. साखरपुड्यानंतर संगीतचा प्रोग्राम होता आणि त्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत संगीताच्या तालावर थिरकण्याचा चान्स कोणीच सोडला नाही. या छोट्या मुलीचा डान्स झाला आणि मग लो चली मेवर डान्स करत आम्ही वहिनी ग्रुपने पण धमाल केली. त्यानंतर खुद्द नवरी आणि तिच्या फ्रेंड्सने डान्स करून कार्यक्रमाची शोभा आणखी वाढवली.
इथे गुलाबी साडीचा डान्स गुलाबी ओढणीवर झाला. आजा नचले नचले मेरे यार तू नचले या सॉन्गवर डान्स करत वैष्णवीने सर्वांनाच नाचायला लावले.
या सर्वांमध्ये नवरदेव आणि त्याचे मित्रही काही कमी नव्हते. बऱ्याच गाण्यांवर डान्स करून त्यांनीही कार्यक्रमाला शोभा आणली. मध्येच एक उखाण्यांचा कार्यक्रमही पार पडला, ज्यामध्ये भरपूर महिलांनी सहभाग घेतला आणि चक्क एका दादालाही लोकांनी उखाणा घ्यायला भाग पाडलं.
हॅलो, आवाज येतोय ना? द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, निकिताचे नाव घेतो, राखतो तुमचा सर्वांचा मान.
मग झाला साक्षीचा एक छान परफॉर्मन्स. संगीतनंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला आणि हळदीच्या डान्ससाठी सर्वजण सज्ज झाले. उरलेला लग्नाचा भाग मी घेऊन येईल पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.